चला, रोजची ड्युटी झाली चालू. गावात जाऊन यायला लय उशीर झाला, पार एकच वाजली. आणि आईंनी काय केले? आईंनी शाबू आणायला सांगितलं होता, पण मला नव्हता सांगितलं, नाही तर मी ध्यान करून आणला असता. पार शाबूच्या पापड्या, शाबूच्या चकल्या करून शाबू संपून गेला होय. पण शाबू काय आणाय ध्यानात राहिला नाही, मग आता काय इलाज नाही. टरबुजावरच आल्या त्या पार.
चिरला का दोन दिवस झाला आणून ठेवलेला.
आपण आणलंय का?
हम्म.
आता आज अजून गेले ते बारामतीला काहीतरी काम आहे, मग आता अजून येताना काहीतरी घेऊन येते होय.
हम्म.
तर चालले असे वेपर्स आपले. वेपर्स पण तुम्हाला मी दाखवते हो का. म्हणजे सगळे वेपर्स ही ही साईज आहे, कुठली ही कुठली ती असं. आणि काल बनवले ते निम्मे दहा किलोचे आणि आज दहा किलोचे. तुम्हाला तर त्या दिवशी सांगितलं वीस किलो आणले होते. आता अजून आणायचे. आपणला येताना म्हणलंय जमलं तर आणा, नाही जमलं तर मग राहू दे, आम्ही परत आणू. आणि आतमध्ये आदण ठेवले पाणी गरम करायला, त्यात मीठ टाकायचं, त्यात वेपर्स टाकायचे, चांगले हलवायचे आणि अंदाज बघायचा आपला चिप्सांचा कसा असतो तो, आणि हातरायचे लगी मग फॅन खाली, मग लगेच छान असे वेपर्स तयार. आणि असे लंबकुळे खिसले ना छान होतात वेपर्स, असे पातळ पातळ आणि लांब लांब, एक पण म्हणजे असं तुटत नाही, सगळं हाय असं. खावा की बरं आहे. चला तर मी बी हात धुती आधी, ती खाती, परत हात धुती आणि मग परत वेपर्स करते.
खाऊ की सगळे.
तुम्ही म्हणता नाही तर करत करत खाते असं तसं, पण नाही, स्वच्छता जास्त असते. कसं तुम्हाला प्रोडक्ट द्यायचंय म्हणल्यावर स्वच्छ पण ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. आता एवढं बटाटा खिस खिसते अगोदर आणि मग खाते. तुम्ही पण या मस्त असं. मग आई वेपर्स ते आहे तर उली उली ती तळायचं खायला, तुम्हाला नाही आवडत?
मला नाही आवडत. हम्म.
मग शाव बटाट्याच्या पापड्या तळायच्या, नाही तर मग चकली तळायची. आईला चकली आणि वेपर वेपर्स, पण शाव बटाट्याच्या पापड्या आवडतात खायला लय. पापड्या चांगल्या लागतात, चवदार आई म्हणतात. ती जी आवडते ती खायचं. मला लय आवडतात वेपर्स. मला सगळ्यात जास्त प्रोडक्टमध्ये कुरडई, तांदळाचे पापड, ज्वारीचे पापड, शाबूचे पापड, सगळ्यांपेक्षा जास्त बटाट्याचे वेपर्स आवडतात. तर आली मी हात धुवून.
हा ये.
चला तर या तुम्ही बी टरबूज खायला. हम्म सपक आहे, हिरवं आहे बहुतेक हो का असं दिसायलाय.
हम्म.
एवढं गोड नाही, सपक आहे. आणि फ्रीजमध्ये ठेवलं की सपकच होतं. कलिंगड आणि टरबूज ह्या दिवसात खायला लय भारी, पण गोड लागतात होय. सपक म्हणलं खावट नाही, पण तरी गार झाल्यामुळं काय
कच्चच आहे मला वाटतं.
हम्म हो का असं असं आहे.
कच्चच आहे ते.
तर असू द्या, या तुम्ही पण खायला मस्त असं टरबूज. आणि बाय सगळ्यांना.
आज एवढे वेपर्स हातरून झालेत आणि अजून एवढेच आहेत, कुठं टाकायचे काय डोकं चल नाही. शुभ्रा माझी, शुभ्रा माझी देती देती मग म्हणशील का? हा दर शुभ्रा माझी थांब की, हम्म धर पेप्सी मागते. हा शुभ्रा माझी म्हण की गुणाची हायलय मोठ्या शुभ्रा माझी म्हणाय शिकली आता. शुभ्रा माझी गुणाची आहे लय मोठ्या मनाची. इकडे एवढं टाकलंय अजून एक पातेलं, म्हणलं दाखवा तुम्हाला. हे चाललंय, ही लगेच होईल, आदान आलेलं आहे लगे. आता हातरून पण घेते, लगेच झालं हे. तर असू द्या बघा, बाय. चला वेपर्स तर टाकले तसं वाळायला, ते म्हणचं नका. आणि लाईटच गेली, लाईट गेली म्हणजे काय डोकंच बंद पडले. आणि इकडं तुम्ही म्हणसाल इकडं राहिलेलं असे शुभ्रा घेते म्हणून असं हातरलं मस्त, असं म्हणलं वाळतील छान अशा. हा ग ग ग ग, बाहेर चल बाहेर चल बाहेर चल बाहेर चल, इकडे इकडे माझ्याकडे चल ग चल. शुभ्रा माझी, शुभ्रा माझी, शुभ्रा माझी म्हण की गुणाची हायलय मोठ्या मनाची. लय भारी म्हणती शुभ्रा माझी. चला आता आता लाडायला आली, नवीन काहीतरी शिकलं की सारखं तीच म्हणत असती. होय तीच चाललंय ती सकाळपासून.
हम्म.
आपण म्हणलं का नाही शुभ्रा माझी, ती लगी म्हणती गुणाची हाय हायलय मोठ्या मनाची. गुणाची आणि मनाची एवढं ती म्हणते, बाकीचं आपण म्हणायचं. इकडे ये की इकडे आजीपाशी हो का, आजी काय करते. चला तर झालं निवांत. होय आता स्वयंपाकाचं काय नियोजन, काय करायचं?
हम्म. करायचं काहीतरी खायचं.
शेंगदाण्याचं कूट नाही, शेंगदाणे आहेत तर लाईट नाही. वेपर्स आता करून वाळत टाकले, आता म्हणजे तरी दोन तास होऊन गेलं. एक चारच्या दरम्यान झालं ते सगळे, हे एक दोन तीन आणि चार असं तर सगळे बनवले, सगळे घरात हंतरून वाळत घातले ते छान असं झाडून झटकून पुसून आणि छानपैकी झाडला. अजून केर भरायचा आहे म्हणलं आता कंटाळा आलाय लय, भरला तर भरला नाही तर सकाळ भरला. होय शुभ्रा, तर शुभ्राने इसकाटलं काय महागच आहे काय माहिती.
चला, शुभ्रा कशी करते? शुभ्रा साडी धरते आणि जुकू जुकू गाडी करते. कोण करतं जुकू जुकू गाडी? शुभ्रा माझी म्हण की. कुठे गेली? हानत्यात मग आपल्या आईला तुटू तुटू वाजतय ती, हानती. हाणू नको शुभ्रा. चला, खालीच बसली आता, कंटाळा आला लय. हे कशी दिसती ग तू? अय्यो बाळ कसं दिसतंय बाळ. हा काय? अयो तोडू नाही, तोडू नाही गुलाब. शुभ्रा आमची हुशार नाही है ना? अय्यो हुशार नाही म्हणलं बुचकर काढते. हुशार आहे, हुशार आहे. शुभ्रा आमची रडायला लागली, बुचकुरती आणि रडती. जा तुझ्या आजीकडे जा. कुठे आहे चांदोबा? आणि एरोप्लेन कुठे असतं ग? एरोप्लेन कुठं असतं? ढगात, आकाशात, ढगात. चांदोबा कुठे असतो? चांदोबा बी वरच असतो. हाणलं, बुचकुरलं, मग मारलं, मग परत रडली, परत आता शांत झाली. अनेक ध्यान झाले की अनेक रडती. होय, सॉरी. तो एरोप्लेन, तोक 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 एरोप्लेन तोक दिसलं का? दिसलं का तुम्हाला? नाही दिसणार. आलंय का? कुठे आहे ग एरोप्लेन? <laughs> ही काय एरोप्लेन? चला तर असू द्या, बाय. दिवस मावळाय, व्हिडिओ सोडून येते अगोदर. आजीकडे जातो, आजीकडे जाव जावा, रडू नाही. चला तुम्हाला घर दाखवते मी. ही तर का ती आहे ना ट्रॅक्टर, आणि ती ती आमचं घर आहे. तुम्ही म्हणता इथं तर व्हिडिओ सोडा इतक्या लांब चालत चालत यावं लागतं अजून तर. म्हणजे आताशी बाहेर आली इथनं, आता तिकडं जायचं वर, तिकडं वर रस्त्याला. मग तिथं गेल्यावरती रेंज येते, मग व्हिडिओ सोडायचा. म्हणलं वाटणी पण काढावं छान असा व्हिडिओ. घरी जाऊन स्वयंपाक बनवायचा आहे, पण स्वयंपाकात रविवारी सगळी मंडई आणली ध्यान करून, बटाटी ही सगळं आणलं. वीस किलो बटाटी, गवार, घेवडा, मिरची, शेपाची भाजी, पालक, मेथी, अजून लसूण, जी काय आपल्याला लागतंय ती सगळं गावरान चांगलं बघून बघून आणलं. आणि नेमकं कोथिंबीर जी असते का, जी आपल्या पदार्थाला चव देते, मेन माणूस म्हणलं आपल्या घराचा एक मेन माणूस असतो ना, तो असल्याशिवाय पान हलत नाही. तसं कोथिंबीर असल्याशिवाय बी भाजीला चव नाही असं लागत तसं. तर तसं काम झालं. कोथिंबीरच विसरले आणि इकडून क्लिअर दिसतं, कारण की इकडून सूर्य मावळलाय म्हणून.
तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. छान असा रडत पडत शुभ्रा बी रडली, हसली रडली, चालतं ला छोट्या मुलांचं. पण आताच त्यांना शिकवलं, वळण लावलं तर लागतं. नंतर ना मग माणसात वगैरे गेल्या असंच हाणत्यात मारत्यात. त्याच्यामुळं आताच तिला सांगितलं. तसं ती सगळं ऐकती, पण असतं कधी कधी करते अडवणी. म्हणलं तुम्हाला सांगा. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि या सगळेजण मस्त असं चहाचा टाईम आहे. ही चहा घरी जाऊन आता करून पिऊन आली, पण अजून घरी जाऊन करू वाटतोय, तर करून प्यायचा. दहा भरली इथपर्यंत येस तरच. तर कुठं आली मी? घर घर तिथं आहे आणि इथं आली. अजून इथं गेलं की मग आलं. तर बाय.